नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, या जेवणाला. हा व्हिडिओ मित्रांनो उद्या सकाळी अपलोड करणार आहे मी. आता म्हणजे परत घाई घाई होऊन जाईल व्हिडिओ अपलोड करण्यासाठी, उद्या सकाळी अपलोड करेल मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता ते गायत्री गरबा खेळण्यासाठी जाते, तर तिने बघा आता मस्त गिलक्याची भाजी आणि आपली भाकर आणि गिलक्याची भाजी आणि आपली खिचडी बनवली मित्रांनो.
आण ना.
ए गायत्री, जेवणाला नाही बोलवत?
हा बोलवते ना, या जेवायला.
या जेवायला.
माझा मम्मी नाश होतोय.
काय
मोबाईल द्या ना तिला.
तर मोबाईल चार्जिंगला लावला आहे.
नल्ले
अरे यार, देते का गायत्री काढून तिला मोबाईल?
तू खा, मी देते बस तिला.
अरे राम, मम्मी देते तुला मोबाईल बघ.
मला उठायला लय कंटाळा येतोय ना.
तर मित्रांनो ती बोलते मोबाईल द्या म्हणे, मी जेवण करेल म्हणे. ते बघा ती <laughs> मोबाईल म्हणजे तेच आपल्या जेवणापुरता तिला पाच दहा मिनिटं देऊन देतो मित्रांनो.
सुंदरी सुंदरी तुझं नाव राधा.
तर ते तिला गरबा वगैरे खेळायला. आपल्या विषयाला सुरुवात करूया मित्रांनो आपण.
अरे यार, काय केलेलं आहे?
काय आलं?
बटन बंद, चार्जिंगला किती वेळपासून लावून दिलेलं आहे.
अरे यार, ते बघा बटन बंद.
आता त्याच्यात चार्जिंगच नाही, आता काय करायचं सांगा.
मोबाईल चार्जिंग लावून दिला मित्रांनो, बटन बंद होता. मग असं काय चार्जिंगला लावला, बघितलं नाही तू?
तुम्ही लावला, तुम्ही तुम्ही हा
मी लावला मित्रांनो. हे बघा आता म्हणजे आता बरेच ठिकाणी आता म्हणजे मुलगी बघण्याचा वगैरे कार्यक्रम चालू होणार आहे मित्रांनो. तर आता लग्न सराई वगैरे दिवाळीनंतर चालू होणार आहे. ते माहिती आहे ना, खोपडे वगैरे झाल्यानंतर लग्न सराई वगैरे चालू होते मित्रांनो. काही जण आपले मार्च एप्रिलमध्ये करतात, काही जण आपली दिवाळी संपली का करतात मित्रांनो. तर मला फक्त मुलाकडच्यांना पण आणि मुलीकडच्यांना पण एकच म्हणायचं आहे. हे बघा, मुलीकडच्यांना एक सांगायचं आहे. त्रिशू आवाज कमी कर ना जरा, आवाज कमी कर त्रिशू कार्टून. तर मित्रांनो हे बघा, मुलीकडच्यांना पण एक सांगायचं आहे. हे बघा, तुम्ही जर मुलगा सरकारी नोकरीवाला असेल तर तुम्ही डायरेक्ट म्हणतात की तुम्हाला जेवढा हुंडा पाहिजे तेवढा आम्ही द्यायला रेडी आहे. तुम्ही डायरेक्ट मुलीवाले असे म्हणतात मुलाला, म्हणजे कुणाला तो मुलगा सरकारी जॉबला आहे म्हणून तुम्ही त्याला डायरेक्ट हुंडा द्यायला तयार होतात. ठीक आहे, हा एक भाग वेगळा झाला. परत दुसरा एक गोष्ट अशी आहे की मुलावाला ज मुलगा जेव्हा सरकारी नोकरीला असतो, जेव्हा तो पण मुलगी बघायला जातो, त्याच्यानंतर ते मुलींकडनं ते हुंडाची मागणी करतात ते, कारण की का तो सरकारी जॉबला आहे म्हणून. तर मित्रांनो हे बघा, हुंडा वगैरे काही घेऊ नका. मुलीवाडच्या मुलीकडच्यांना पण सांगतो, तो किती पण कलेक्टर राहू द्या किंवा I S officer राहू द्या, नाही तर I P S officer राहू द्या, हुंडा अजिबात देऊ नका. तुम्ही जर पहिल्यांदा जर हुंडा दिला तर समजा की त्या मुलगीला तू आयुष्यभर नाही, तुम्हाला एक आणि दोन वर्षातच समजून जाईल की त्या मुलीला किती त्रास होतोय. कारण की तुम्ही एकदा हुंड्याची लालूच लावून दिली, त्याला जर तुम्ही पैसे दिलेत तर नंतर त्या पोरगीला एवढा त्रास देणार आहे ना, तो खूप प्रमाणाच्या बाहेर त्रास देणार आहे. आणि तुमच्याकडनं ते दर महिन्याला किंवा सहा महिन्याने तीन महिन्याने तुमच्याकडनं ती पोरगी फोन करेल, रडत रडत जाईल आणि तुमच्याकडनं ती पैसा मागेल. कारण की का तुम्ही त्याला पैशाची लालूच दिलेली आहे. किती का मी सगळ्यांचं नाही सांगत मित्रांनो, सगळ्यांचेच नाही, पण महाराष्ट्रामध्ये असे बरेच नमुने आहेत मित्रांनो जे हुंड्यासाठी एकदम मुलीची छेड काढतात. काही मुलींना मी आत्महत्या करताना बघितलंय मित्रांनो. माझी जे एक म्हणजे कोकणामध्ये मी जेव्हा शिकायला होतो मित्रांनो तिथं, तर म्हणजे चांगली मैत्रीण होती ती, तिचं लग्न वगैरे झालं, तिला म्हणजे एवढे ते सासू सासरे एवढे त्रास द्यायला लागले, तिने म्हणजे स्वतःची फाशी घेऊन घेतली मित्रांनो. तिने हुंडा बुड्या ते तिच्या म्हणजे ते सासू सासरे तिला त्रास द्यायचे, पैशांची मागणी करायला लावायचे तिच्या आईवडिलांकडनं, तिने फाशी घेऊन घेतली मित्रांनो. तरी खूप वाईट गोष्ट आहे मित्रांनो. हे बघा, एकोणीसशे एकसष्ट मध्येच कायदा लागू झाला आहे मित्रांनो, हुंडा म्हणजे प्रतिबंधक कायदा लागू झाला आहे मित्रांनो एकोणीसशे एकसष्ट पासून. आपण दोन हजार पंचवीस मध्ये जगतोय मित्रांनो. म्हणजे काही ठिकाणी अजून अशीच प्रथा चालली, मुलगा म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये कोठे का चपरासी असो काही असो, तू फक्त आहे ना सरकारी नोकरीला बस. सरकारी नोकरी म्हणजे आलं म्हणजे हुंडा देणं जे असं होतं. मी सगळ्यांचं नाही सांगत आहे, परत एकदा सांगतोय, कारण की मी परवाच्या दिवशी न्यूज वगैरे बघितली, त्या हुंडामुळे काहीतरी लातूर का कुठल्या तरी साईडला हुंडामुळे त्या बिचारीने म्हणजे त्या सासू सासऱ्यांचं असं म्हणणं होतं की हिने काहीतरी फाशी वगैरे घेऊन घेतली म्हणे, तर त्या सासू सासऱ्यांनी तिला मारलं मित्रांनो. म्हणजे बघा किती वाईट गोष्ट आहे. वाईट ते मेन सांगतो, ते मुलंवाले नाही आहेत, तुम्ही जे मुलीवाले ते हुंडा देतात ना, ती प्रथा आधी बंद करा. अजिबात एक रुपया कोणाला देऊ नका. हे बघा, गरीबाच्या घरी द्या मित्रांनो, जे शेतकरी वर्ग, जे शेतकरी पोरं असतील ना त्यांच्या घरी द्या मित्रांनो. एकदम चटणी भाकर खाऊन एकदम सुखी राहील, आनंदित राहील पोरगी. हे बघा, शंभर वर्ष आयुष्य आहे, आनंदित राहील तुमची पोरगी. पण तिथं श्रीमंताच्या घरी जाऊन तिला जर एवढा त्रास होत असेल तर त्यांचं ती श्रीमंती काय कामाची सांगा ना. त्या बंगला गाडी काय कर कामाची आहे तुम्हाला? आज आज म्हणजे आज शेतकऱ्याच्या घरी बघा ना, शेतामध्ये पण कामाला जाणार, स्वतःची शेती राहणार, चांगल्या गोष्टी म्हणजे कमवणार पण इमानदारीने कमवणार, पोरगी सुखात राहील, हे महत्वाचं नाही मित्रांनो. अरे तू किती का जर कलेक्टर असेल आणि जर मुलगी सुखातच नसेल तर काय कामाचा तो कलेक्टर, सांगा ना मला. परत एकदा म्हणजे महाराष्ट्रामध्ये असे बरेच नमुने आहेत मित्रांनो, बरेच मी ते न्यूज वगैरे बघत असतो, माझ्यासमोर त्या बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत. म्हणजे माझ्या त्या मैत्रिणींबरोबर त्या गोष्टी घडल्या आहेत, त्याच गोष्टी मी शेअर करतो, जी काय एकदम सत्य परिस्थिती आहे मित्रांनो, खोटं वगैरे काय अजिबात नाही. काही मुलीवाले कसे बंगला गाडी बघून मुलगीला देऊन देतात. आणि त्या बंगला गाडीला काय करायचंय, मी डिवोर्स होताना पण बघितलंय, बंगला गाडीवाले जास्तीत जास्त सहा महिने एक वर्ष त्या पोरगीबरोबर चांगले वागतात, नंतर त्यांचं जे काही खरं रूप असतं ते दाखवतात. तो नवरा काय दारू पिऊन येतो, ती पोरगीला मारतो काय, ती पोरगी आपल्या वडिलांना फोन काय करते, अण्णा मला असा त्रास होतोय, अण्णा मला तसा त्रास होतोय, या सगळ्या गोष्टींचा त्या पोरगीला त्रास असतो मित्रांनो. म्हणून ना हुंडा वगैरे ही प्रथा एकदम बंदच करा मित्रांनो, हा एकदम गुन्हा आहे. आज बराच म्हणजे एकोणीसशे एकसष्ट पासून जरी लागू झालाय ना तरी बरीच बऱ्याच ठिकाणी आज हुंडा दिलाच जातो. तर या सगळ्या गोष्टी बंद करा मित्रांनो. आणि जर कोण पोरगावाला जर पैसे मागत असेल ना, डायरेक्ट त्याला म्हणा बाबा आम्हाला काय लग्न करायचं नाही, तू इथून जाऊ शकतो म्हणा. काय पैसे वगैरे त्याला अजिबात देऊ नका, कुठल्या पण जॉबला राहू द्या, आपलं आपलं शेतकरीला त्या पोरगी एकदम पोरगी सुखामध्ये राहील. प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत असेल पोरगा तर प्रायव्हेटमध्ये म्हणजे ती पोरगीला तुम्ही देऊ शकता त्या पोराला मित्रांनो. कारण की जास्त फक्त पोरगा बघायचं, निर्व्यसनी वगैरे पाहिजे, चांगला पाहिजे पोरगा, त्यांचं घरदार वगैरे बघून घ्यायचं व्यवस्थित आहे ना, पत्र्याचं का घर असे ना मित्रांनो, लोक वगैरे मनमिळाव आहेत ना, हे सगळ्या गोष्टी बघा. पण बंगला गाडी बघून आणि त्या पोरगीला जर जास्त त्रास होत असेल तर अजिबात नांदू देऊ नका, कारण की आपल्याला पोरगी महत्त्वाची. तुम्ही लहानाची मोठी केलेली असते, तिला पंचवीस सव्वीस वर्षाची केलेली असते, बरोबर की नाही गायत्री? ही बघा म्हणजे आज पोर ही गायत्री पण एवढी सुशिक्षित घराची आहे मित्रांनो, पण काय नाही माझं पण एकदम पत्र्याचंच घर आहे गावी, तरी त्यांनी फक्त माझं ते पत्र्याचं घर बघितलं. मुंबईमध्ये माझं काहीच नाही मित्रांनो, घरदार वगैरे काहीच नव्हतं, तरी तिचे आई वडील लग्नासाठी म्हणजे तयार झाले. तिला भरपूर मागणं आलेत सुरतमध्ये, बंगला गाड्यावाले भरपूर होते, पण त्यांना ते आवडतच नव्हतं की नाही आम्हाला फक्त मुलगी सुखी पाहिजे, पोरगा चांगला पाहिजे. आणि मी पण जेव्हा तिला बघायला गेलो होतो ना, एकदम साधा सिंपलच गेलो होतो, जे काय ते एकदम सत्य परिस्थिती, बरोबर की नाही गायत्री? साधा सिंपलच आलो होतो ना, तरी आमचं लग्न झालं मित्रांनो. म्हणून ना आपली पोरगी कशी सुखी राहील हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री.